सगळ्या पोरी आल्या का? आता बाजारची तयारी कुणी काय केली ते विचारलं पाहिजे. करू का सुट्टी माल विचारायला? तेच ग, बाजाराला जायचं म्हटल्यावर कोणी काय काय घेतली ती चौकशी केली पाहिजे. हा, नंबर 1.
काय ग?
आपली तयारी?
हो, झाली ना.
माल काय घेता हो?
श्रीखंड.
श्रीखंड. पूर्ण तुमचा माल बदला ग. हिने घेतला श्रीखंड, तू की काशीखंड, हिला घेते थायलंड, ही घेत्या आयर्लंड आणि मी घेते माझ्या म्हाताऱ्याचा लोखंड. लोखंड.
अगं मी लोखंड गंजला असेल.
हे बघ, म्हाताऱ्याचं लोखंड गंजलंय पण कामाला बरं आहे अजून.
कसल्या ग?
भंगारचा धंदा आहे म्हाताऱ्याचा.
आहे का?
हा, निश्चित काय?
पैठणी.
गळ्यात?
लक्ष्मीहार.
जाऊ दे पुढं. आपली तयारी?
हे काय ग?
कालचा पाऊस पडला करायला? माल काय घेतला?
हलवा.
कुणी बी?
अगं बदामी हलवा.
अगं या हलव्याने पोरांचा होईल का नाही कालवा?
अगं नाही होत ग.
नाही ना?
हा.
आणि निश्चित काय?
साधी साडी.
साधे राहू नको.
का ग?
साध्यानं भोत व्हायला लागले.
तुझं झालं होतं का?
झालं का म्हणून काय विचारतात? गेल्या महिन्यात मी साधी राहिली नाही तर नेवरीत आली होती.
बर.
इथल्या पोराने मला सगळ्या विट्या पातूर आणली.
हे का ग?
नाही, असं होतं अलीकडे ग. आणि गळ्यात आणि कोणाला तर बांध.
नेकलेस.
आपली तयारी काय झाली? काय काय मुक आहे का काय? त्याला बोला येत नाही. बरं झालं मुख धरला हाकना बांब. मला जरा मुक्यात बोलायचं, बोलू का? आबा, बोला येत नाही म्हणते हो. आबा, आबा, काय झालं?
अगं मी चेष्टा करत होते ग.
अगं चेष्टेनं काय माझं बाग बिघडलं का? हा? चेष्टेनं माझं बिघडलं का? बोला येताना मला काय दमवायला लागले. माल काय घेतला?
माझा.
तुझा काय मूत?
अगं मँगो माझा ग.
का माझा म्हणल्यावर मी काय ओळखायला? निश्चित काय?
नऊवारी साडी.
नऊवारी साडी गळ्यात. चल पुढं. तिथलं पोरगी लई दमली काय की.
ए काय ग?
आपली तयारी एवढी असा आवाज पाहिजे तर.
हो, झाली ना.
माल काय घेतीस?
माल घेते चक्का.
आता ह्या वयात कशाला छक्का घेतलास ग?
अगं दुधापासून तयार झालेला चक्का घेते.
खायाचा पदार्थ आहे काय?
हा.
ना म्हणलं छक्का घेऊन कुठं निघालीस? निश्चित काय?
शालू.
चालू गळ्यात?
लक्ष्मी.
जाऊ दे पुढं. आणि कोण?
ए काय ग?
जरा वाट सोडा, पहिलवान कुस्त्याला आलाय. आपली तयारी झाली का?
झाली की.
माल काय घेता हो?
माल घेते की माठावर माठ, माठावर असे तीन माठ घेते.
अगं दिसायला किरकोळ आहेत पण वजाला खट आहेत की. हा, माठावर माठ तीन माठ.
हा.
आता मला सांग, माठावर माठ, माठावर माठ, तीन माठ.
हा.
आता त्या वरच्या दोन माठाच्या वजाने खालच्या माठाची दामटी जाईल का राहील?
नाही होत, चुंबळ आहे खाली.
तुम्हाला आहे ना?
हा.
सांग बरं, खालच्या माठात काय घेतलं?
खालच्या माठात.
आता हे खवायचं खवान बाजारला जायचं खवा.
अगं दुधापासून तयार झालेला खवा ग.
खायचा पदार्थ खवा.
हा.
आणि मधल्या माठात?
मधल्या माठात
कुठं उसात?
अगं का खायचा पदार्थ आहे तो.
हा, शिरू वाटलं शिरा, नाही तर दम कोंडून मारा शिरा. आणि वरच्या माठात
हा, वरच्या माठात
वरच्या वर शेव चिडवा, शेव चिडवा,
अगं शेव चिवडा का खायचा.
शेव चिवडा. आणि नेसता काय हो?
हा, पैठणी, चंद्रहार.
पैठणी गळ्यात. चल पुढं. आणि कोण आहे? या चंद्रावळू, <laughs> चंद्रावळी.
ए काय ग?
बाजारची तयारी झाली का?
हा झाले ना.
माल काय घेता हो?
माळ खाली शिरा वर वडा.
हा हा हा, तुझा तर माल काय नको तिथं असतो या.
का ग?
आता मला सांग, खाली शिरायचं का वर ओढायचं का?
ए ती कशी ग?
काय म्हणलीस ती?
अगं आधी गोड खातात नंतर तिखट.
म्हणजे अगोदर गोड खायचं आणि मागणं तिखट, मग शेंडा मोडून मिरची लावायची.
हा हा बघ की करायला हवं.
मला लावायला लावून मध्ये रातभर ही जाऊन पाण्यात बसती. नेसायला खाशील काढा का?
तुम का? ए कुणाला? अगं माझ्या साडीचं नाव आहे.
तू म्हणली धुमधडा का? त्या मिरची साड्या गळ्यात एकदा नाही तुझा घरला चल घरला वाटत आता.
एक दाणे. हा का ग? ए का?
हा, ह्या वयात एक दाणी सवय का? ह्या वयात एक दागिना, एक दाणी दागिना तुमच्या वयात होती तेव्हा मी घालत नव्हती.
हा मग काय घालत होती ग?
कायम तीन दाणी.
काय तू घातलं होतं?
मग तुम्ही घातला नाही का कुणी?
नाही बाई घात.
ए, तो घातलाय का? तो घातलाय का? नो तो मग हसताय का बरं?
नाही ग.
तुम्ही घातलाय का कुणी? तो घातलाय? नाराज आहे म्हणून म्हणलं.
ए तूच घातलं ग.
अगं तीन दाणी दागिना तो रोज घालताय, पण तुमच्या ध्यानात येणार.
सांग बरं.
तीन दाणी दागिना कसा असतो सांगू का?
कसा?
हे बघ, इकडल्या कडेला हाय टिपुऱ्या म्हणे.
ए तुझ्या बापाने केलं होतं का? सोन्याचा. अगं सोन्याचा मणी एवढा असतो का असला?
अगं ही नाही ग, ही लॉकडाऊन मुळे माप वाढलंय.
होय.
नाही एवढा एवढा म्हणे असतो बारका. आणि इकडल्या कडून हा सोन्याचा बारका म्हणे, आणि असा मध्ये लांबडा म्हणे असतो.
ए अगं सोन्याचा. अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
तेच काय कोल्हापूर वाल्याचं मोर्च.
मग घाल की तू.
मला लोक झाली का तयारी राधाबाई?
काय आले दूध घेते.
तुमची तयारी झाली का हो? माल काय घेता? तुझं तुझा तुझ्या दुधाने पोरं तेवढी आजारी पाड.
काय? अगं माझ्या घरच्या गाया म्हशीच
शेवटी पोरग कसं जिबळा चाटते काय झालं रे? हा वाघा एवढ्याच पुढं आलाय बे. आणि निश्चित काय अलीकडे सफरात होत नाही पत्र्या.
पत्र्या धिंगाणा. पत्र्याचाच होत असतो.
आणि गळ्यात, आणि गळ्यात
साडीचं नाव आहे ग. गळ्यामध्ये घालते नवऱ्याच्या नावचं.
तो नवऱ्याच्या नावचं घातलं आणि मी इथल्या सरपंचाच्या नावचं घातलंय.
अगं माझे मंगळसूत्र पायामध्ये जोडवे, कमरेला कंबरपट्टा, कंकाळ कुंकू लावून माठ भरून बाजाराला निघाले.
वा, याला म्हणायचं रंडक्या बाईचं
नवऱ्याचं लेणं ग.
नवरा असलेल्या बाईचं काय झालं?
हा झाले.
सगळ्या तयारी निघूया का?
ए निघूया नव, निघूया नव.
आपण निघूया का?
तू माल सांग नेसले काय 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 घेतलं.
मी आता अलीकडे आधुनिक पद्धतीचा माल घेणार आहे.
घे.
मी घेते आज अत्याचार.
अत्याचार तो कसला माल?
होय, अगे सगळीकडे फिरून बघ, सगळीकडे अत्याचार चालूच आहे.
बर नेसते काय आणि गळ्यात बलात्कार.
भ्रष्टाचार, बलात्कार अडकवलाय. अगदी मला तलब होती. अगं कुणाला बलात्कार मागतीस?
बलप होती बलप.
आपला आपला आपल्या पिशवी झाला काढला बलात्कार घेत चालली बाजारला.
बर हा झाले.
झालं तयारी? त्या कृष्णाची वाट चुकवायची आणि आडमार्गात निघायला बघायचं. चला.